एक कप रवा आणि एक बटाटा यापासून भन्नाट कुरकुरीत असा पदार्थ तयार करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी वजनी प्रमाण पण सांगते आणि वाटीचं पण सांगते. तर इथं एक मी बटाटा खिसून घेतलेला आहे. बटाटा मध्यम आकाराचा आहे, फार मोठा नाही किंवा फार लहान नाही. हा खिसून पाच मिनिटासाठी आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्याचं स्टार्च जे आहे म्हणजे पांढरं पाणी ते निघून जाईल आणि आपल्याला वरचा बटाटा वापर येईल. आता वजनी प्रमाणात म्हणाल तर दोनशे एम एल पाणी आणि वाटीने म्हणाल तर दोन वाट्या आमटीची जी वाटी असते तेवढं पाणी मी इथं उकळवत ठेवले. पाण्याला साधारण उकळी आली की त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हा खिसलेल्या कच्च्या बटाट्याचा खीस घालून घ्यायचा आणि हे चांगलं एकसारखं मिळून येतोपर्यंत शिजवून घ्यायचं. सगळा खीस छान शिजवून घेऊयात. आता उकळत्या पाण्यामध्ये हा खीस घातल्यानंतर साधारण असा उकळला शिजत आला की त्याच्यामध्ये चार ते पाच मध्यम आकाराच्या लसणाच्या पाकळ्या ज्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत किंवा अगदी बारीक चिरून घेतल्यात ना तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार हिरवी मिरची, मी चार हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्यात. हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आणि पुन्हा हे एकदा हलवून घ्यायचं. हा पदार्थ एवढा भन्नाट होतो ना की तुम्ही नक्की म्हणजे अगदी नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला सांगा. तर आता इथं चिमूटभर किंवा आपला एक चमचा पोहे खायचा जो असतो तो अर्धा चमचा कसुरी मेथी घालून घेतली आणि त्यानंतर ताजी कोवळी कढीपत्त्याची पानं, ही कढीपत्त्याची पानं सुद्धा तुम्ही घालून घ्या. आता हे जे आपलं बटाट्याचं मिश्रण आहे ना ते तयार झालं. आता याला एक उकळी आली पाहिजे आणि हे सगळं छान असं शिजलं पाहिजे. नंतर इथं वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम आणि असं म्हणाल तर एक वाटीभर रवा घेतलाय. आता हा रवा जो आहे ना तो या साहित्यामध्ये गोल फिरवून अगदी व्यवस्थित घालून घ्यायचा, अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. आणि हा जो कप आहे ना मेजरिंग कप, त्याच्या बरोबर प्रमाणात मी घेतलेला आहे. आता हा पाण्यामध्ये घातल्यानंतर सुरुवातीला असा कोरडा होतो, पण नंतर पाणी शोषून घेतो आणि हे जे पीठ आहे ना ते आपल्याला छान असं वाफवून घ्यायचंय. पाणी आणि रवा याचं बटाटा याचं प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे ना याला वाफ छान येते आणि असं हे एकदम छान असं मिळून येतं. म्हणजे जसं आपल्या उपीटाचा गोळा होतो ना तसा हा गोळा मिळून येतो. असं झालं की नाही की थोडंसं ते जर का तळामध्ये लागतंय असं वाटलं तर अगदी पुन्हा चमचाभर पाणी घालायचं आणि हे सगळं मिश्रण एकसारखं हलवून करून तयार करून घ्यायचं. कढईच्या तळामध्ये चिकटलं एवढं निघेल ना एवढं पाणी म्हणजे अगदी चमचाभर घालून घेऊन पुन्हा एकदा हे छान असं हलवून घेऊयात.
आता हे सगळं करताना आपण मध्यम आचेवरती केलंय. आता गॅस बंद करूयात आणि एक ताट घ्यायचं आणि पसरट ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि हातानेच गरम असतानाच छान असं थापून घ्यायचं. ताटाला तेल लावायची अजिबात गरज लागत नाही. मग काय करायचं तर हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं, एका वाटीत पाणी घ्यायचं आणि हात ओला करत थापून घ्यायचं आणि जसं आपल्याला हवं ना तसा याला आकार देऊन घेऊयात. आता इथं मी चौकोनी वड्या पडाव्यात म्हणून चौकोनी आकार देऊन घे देऊन घेतलेला आहे. आता जर का असं चिरा पडत असतील, हे होत असेल ना, तर काही हरकत नाही. जसं जसं आपण पाण्याचा हात लावून पीठ थापून घेत जाऊ ना तसं तसं त्याचा आकार बदलेल आणि अजिबात चिरा पडणार नाहीत. आता तुम्ही इथं बघू शकता, मला जसा हात हवा ना तसा मी आकार देऊन घेतला. पीठ थोडंसं अलीकडे ओढून घेतलं आणि तोपर्यंत हे कोमट पण झालं. पण जोवर हाताला चटका बसत नाही ना तोवरच पटकन हे थापून घ्यायचं, एकसारखा हवा तसा असा आकार देऊन घ्यायचा. आता एक पुढची स्टेप करायची, पण खरंच खात्री देऊन सांगते, तुम्ही जर का एकदा केलात ना तर नेहमी नेहमी हाच पदार्थ कराल आणि अगदी सगळेजण आवडीनं खातील आणि कसा केला ना म्हणून विचारतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि एकदा का व्हिडिओ पूर्ण बघून झाला आणि जर का तुम्हाला आवडला तर व्हिडिओ शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब कराल ना त्यावेळी चॅनलचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच चमचमीत नवनवीन पदार्थ तुम्हाला नक्की सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही हे व्हिडिओ अगदी पटकन पाहू शकाल. तर चला इथं आपला आता आकार देऊन झालेला आहे. तर आता मी काय करते, एक सुरी घेते आणि सुरीच्या साहाय्यानं याला चौकोनी काप करून घेऊयात. अगदी मध्यम आकार करायचा, फार जाड नाही आणि फार पातळ नाही, असं हे पीठ थापून घ्यायचं आणि नंतर असे म्हणजे कोमट असतानाच त्याला आपण चौकोनी तुकडे करून आकार देऊन घेणार आहोत. आता पुढची स्टेप सांगते. तर एका बाजूला एखाद्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवा आणि आता मी इथं उथळ कढई वापरली, कढई किंवा पातेलं काहीही चालेल. त्यातलं पाणी उकळलं की नाही की त्याच्यामध्ये स्टँड ठेवा आणि मोठ्या गॅसवरती ह्याची आपण साधारण तीन ते चार मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं वाफ काढून घ्यायची म्हणजे आपली दुसरी स्टेप कंप्लीट होती. आता ही वाफ यायला आपल्याला मोठ्या गॅसवरती तीन ते चार मिनिटं बास होतात. चार मिनिटानंतर बघा याला वाफ कशी छान आली, मस्त अशी वाफ आली. आता हे जे आहे ना ते आपण खाली काढून घेणार आहोत आणि अगदी गार करत ठेवायचं. फॅन खाली ठेवा किंवा फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तरीही चालेल, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि एकदा फक्त हाताने चाचपून बघायचं, गार लागलं की नाही की पुढची प्रोसेस करायला घ्यायची. फॅन खाली ठेवलं तरीही हे गार होतं.
आता इथं मी एका पसरट ताटामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ठेवलं, त्यामुळे ते एकदम पटकन गार झालं. आता गार झालं की नाही की सुरीच्या साह्यानं या वड्या फक्त वेगळ्या करून घ्यायच्यात. हाताने केल्यात ना तरीही चालेल, अजिबात मोडत नाहीत, चुरडत नाहीत, फक्त वाफ छान आली पाहिजे. आता तेल तापत ठेवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये ही एक एक वडी सोडायची आणि अगदी घड्याळ लावून मिनिटभर तळून घ्यायची, लालसर आणि खमंग होईतोपर्यंत. जोपर्यंत तुम्ही तळताय ना तोपर्यंतच घरातले विचारायला सुरुवात करतील की हा पदार्थ नक्की आहे तरी काय. तेव्हा हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हिरव्या चटणीसोबत, सॉस सोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. नाश्त्याला किंवा घरी कोणी येणार असेल ना तरी सुद्धा तुम्ही हा आधी तयार करून ठेवू शकता बरं का. आवडला ना व्हिडिओ? चला पटकन व्हिडिओला लाईक करा. तर आता हे आपण मंद आचेवरती छान खरपूस तळून घेऊयात. मला खात्री आहे की तुम्हाला हा पदार्थ नक्की आवडणार आहे, त्यामुळं तुम्ही एकदा ट्राय करून बघणारच आहात. जर ट्राय करून बघणार आहात ना तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आहे की नाही अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये, यापैकी कुठलंही साहित्य तुम्हाला अगदी बाहेर जाऊन आणायचं पण नाहीये किंवा खूप त्याच्यासाठी मेहनत पण घ्यायची नाहीये. अगदी कमीत कमी साहित्य आणि झटपट होणारा हा पदार्थ, आणि तोही एकदम चमचमीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा. हिरवी चटणी किंवा सॉस जर का असेल ना तर अगदी आरामात तुम्ही खाऊ शकता. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे एकदा करून दोन ते तीन तास स्टोअर पण करून ठेवू शकता. तीन तासानंतर मात्र तो ओलसर व्हायला लागेल, म्हणून तीन तासापेक्षा जास्ती ठेवायचा प्लॅन करू नका. पण तीन तास आधी तयार करून तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा घरातल्या मेंबरना नक्की खुश करू शकता बरं का. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात अजिबात विसरू नका. आणि हे बघा, तुम्हाला CRISPY आणि चव हे तर तुम्ही केल्यानंतर कळेल, पण CRISPY कसं झालं ना ते मात्र अगदी लगेच तुम्हाला मी दाखवते. याच्यामध्ये आपण कसुरी मेथी वापरली आहे, लसूण वापरलाय आणि CRISPY व्हायसाठी बटाटा आणि रवा वापरलाय, त्यामुळं ना एकदम झटपट आणि भन्नाट अशी रेसिपी होते. अहो तुम्ही खरंच शंभर टक्के सांगते की एकदा जर का कराल ना तर नेहमी आठवड्यातून तीन चार वेळा हाच पदार्थ कराल. आणि लवकरच आता मुलांच्या सुट्ट्या चालू होतील, रोज सकाळ दुपार संध्याकाळ वेगळं काहीतरी करावं लागेल, त्यावेळेला मात्र हा पदार्थ पुन्हा एकदा बघून पुन्हा एकदा करायला अजिबात विसरू नका. चला तुमच्यासाठीच ठेवले, पटपट उचला बघू. हो सॉस तर लावू देत, थोडंसं सॉस लावूया आणि चटपटीत खायला घेऊया. हे बघा आता तुम्हाला मी हे मोडून दाखवते. आतमध्ये एकदम मऊ, वरून अगदी CRISPY आणि चविष्ट पदार्थ आपला तयार झालेला आहे.